नमस्कार शेतकरी शेतकरी फायनली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत येणाऱ्या सहाव्या हप्त्यासंदर्भात आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक फायनल निर्णय समोर आला आहे. मित्रांनो, आता ते हप्त्याचं वितरण कधी होणार आणि त्याचबरोबर हप्ता किती हजार रुपये येणार, दोन येणार का तीन येणार, या संदर्भातील संपूर्ण काही माहिती आपण व्हिडिओच्या अगदी दोन मिनिटांमध्ये संपूर्ण काही सविस्तरपणे जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण सर्व शेतकरी बांधवांसाठी नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा. त्या अगोदर चॅनलवरती जर कधी मात्र नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब कलरच्या सबस्क्राईब बटनवरती आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून द्या. शेतकरी आता नुकताच जे की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की एका कार्यक्रमाच्या माध्यमातून पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत नऊ पूर्णांक सहा करोड शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जे की प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते वितरण करण्यात आले पी एम किसानच्या एकोणवीस हप्त्याचं आणि प्रत्येकी शेतकऱ्यांना ते पैसे आले. परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला ते पैसे आले नाही, तर याचं काय कारण शकतं? शेतकऱ्यांना आपण मागील पण बऱ्याच व्हिडिओजमध्ये ह्याच्या संदर्भात जी माहिती सांगितली होती की जे की तुमचं लँड रेकॉर्ड आणि जर कधी ई के वाय सीचं आधार सीडिंग जर कधी तुमचं तिथे ॲक्टिव्ह ते स्टेटस नसेल तर काही ना काही तुमचं ते प्रॉब्लेम असू शकतं. आणि बऱ्याच काही बँकां सर्व काही शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं बऱ्याच काही शेतकऱ्यांचं की आमचं सर्व काही क्लिअर असताना देखील आम्हाला त्याचे पैसे आले नाही. तर शेतकऱ्यांनो काही ना काही तुमच्या बँकेचं तिथे काही प्रॉब्लेम असू शकतो सर्व डाऊनचं, किंवा एखाद्या वेळेस तुमच्या बँकेचे सर्व काही डॉक्युमेंट सबमिट असून देखील जसं की आता बरेच काही पोस्ट ज्यांचे पोस्टचे अकाउंट ज्या शेतकरी बांधवांनी त्या योजनेसंदर्भात जोडलेले पी एमच्या आणि नमोच्या, तर मित्रांनो आता जर कधी पोस्टाचं अकाउंट तुमचं देखील त्या बँकेचे असेल तर तुम्हाला देखील त्या काळात तो प्रॉब्लेम येऊ शकतो. तर नक्कीच एकदा लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी जे स्टेट स्टेट एकदा ॲक्टिव्ह आहे की नाही ते एकदा नक्कीच चेकआउट करून घ्या आणि सर्व काही प्रोसेस जर कधी क्लिअर असेल तर नक्कीच तुम्हाला ते पैसे येऊन देणे आणि जर कधी ज्यांचे आले नसेल तर त्यांना देखील काही दिवसात काही कालावधीमध्ये येऊन गेले शेतकऱ्यांनो तुमचे पैसे जर होल्ड आले असेल. आता फायनली शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत येणार पुढील हप्त्याचे जे की पैसे किती येणार काय येणार, कारण की याच्या संदर्भात बऱ्याच काही न्यूज आता इथे बनवू लागलाय. तर आता आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे शेतकऱ्यांनो तीन मार्चपासून ते तेवीस मार्चपर्यंत, तीन मार्च ते तेवीस मार्च दरम्यान जे की उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर हो करण्यात येणार आहे. आणि त्याच अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जर कधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा चोवीस फेब्रुवारी रोजी केलेली होती शेतकरी पी एम किसानच्या हप्त्याच्या दिवशी, जर कधी त्यांनी तो शब्द पाळला आणि जर कधी त्याच्या संदर्भात एखादा निर्णय जर कधी नमो शेतकरी योजनेअंतर्गत घेतला तरच तुम्हाला जे की दोन ऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता पुढील येऊ शकतो. जर कधी अर्थसंकल्पाचं हे सर्व काही झाल्याच्या नंतर हप्ता वितरण झाला तरच तुम्हाला ते तीन हजार रुपये ते देऊ शकते. तर तोपर्यंत शेतकऱ्यांना कोणतेही पैसे जे की जे रेग्युलर येते त्या योजनेचे तेच पैसे तुम्हाला येऊ शकते. तर हे शेतकऱ्यांच्या बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की दोन येणार का तीन येणार, तर शेतकरी नक्कीच तुम्हाला याची संदर्भात जी माहिती ती समजली असेल, कारण की ज्यावेळेस अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये जर कधी हा शासन निर्णय निर्गमित तिथे झाला तोपर्यंत कोणताही शासन निर्णय निर्गमित होणार नाही, कारण की पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्याच्यानंतर कोणताही शासन निर्णय अद्याप निर्गमित झाला नाही. आता फायनली डायरेक्ट दहा मार्चच्या नंतरच पुढचा येणारा शासन निर्णय तिथे निर्गमित होऊ शकतो. तर शेतकरी आता हप्त्याचं वितरण कधीपर्यंत होऊ शकतो?
आता शेतकरी हप्त्याचं वितरण म्हणजेच की नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण कधी होणार, काय होणार याच्या संदर्भात जी माहिती घ्यायची त्याच्या अगोदर तुम्हाला एक माहिती म्हणून सांगू शकतो, ज्यांना चौथा आणि पाचवा हप्ता मागील नमोचा भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की त्यांना देखील आता ते मागचे सर्व हप्ते या हप्त्यासंदर्भात भेटणार आहे. ज्यांचा चौथा आणि पाचवा आणि सहावा असे दोन प्लस दोन प्लस असे दोन एकंदरीत सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंट्समध्ये तिथे गोळा होणारे. ज्या शेतकऱ्यांना आले नव्हते त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे. आणि ज्यांचे नवीन रजिस्ट्रेशन झालेले म्हणजेच की नवीन फॉर्मचे रजिस्ट्रेशन झाले त्यांना देखील आता हे पैसे येणार आहे शेतकरी, अशी माहिती जे की आता राज्य शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटच्या माध्यमातून समोर आलेले आहे. त्याच्या संदर्भातच तुम्हाला मी माहिती सांगण्याचं काम केलं, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या मागील व्हिडिओजमध्ये कमेंट होते की आमचं सर्व रजिस्ट्रेशन वगैरे क्लिअर आहे आणि आम्हाला मागील जे की चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे पैसे आले नाही. तर नक्कीच शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आता ह्या हप्त्यासोबत ते मागील सर्व पैशाचं वितरण तिथे होणार आहे. आता राज्यातील विचार केला असता नवीन याद्यांच्या माध्यमातून तर जे की ब्याण्णव लाख सहासष्ट हजार एवढे शेतकरी पहिल्यांदा ब्याण्णव लाख पन्नास हजार एवढे होते पहिल्या मागील सहाव्या हप्त्या सॉरी म्हणजे पाचव्या हप्त्यासाठी, आता ब्याण्णव लाख सहासष्ट हजार एवढे शेतकरी जे की राज्यातील आता नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी आता इथे पात्र ठरलेले आहे. जर की तुमचे सर्व काही स्टेटस वगैरे क्लिअर असेल तर नक्कीच तुम्हाला पैसे येऊन. आता हप्त्याचं वितरण कधी होणार आहे तर शेतकरी याच्या संदर्भात माहिती सांगण्यात येऊ लागले की सहा सात ते आठ मार्च सहा सात ते आठ मार्च या कालावधी दरम्यान किंवा जर कधी या तारखेपर्यंत नाही झालं तर मग दहा मार्च दो दोन हजार चोवीस रोजी सॉरी दोन हजार पंचवीस रोजी जे की अर्थसंकल्प बजेट सादर करण्यात येणार आहे, तर मग तुम्हाला जे की पंधरा ते वीस मार्चपर्यंत देखील शेतकऱ्यांना याच्या संदर्भात वाट बघावी लागेल, कारण की शेतकरी अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर बरेच काही शासन निर्णय तिथे जी आर निर्गमित करण्यात येणार आहे. याच्यामुळे काही ना काही सध्या थोडी पुढे पण तो ढकलण्यात येऊ शकते ती तारीख. आणि खास मेन पॉईंट म्हणजे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्यातील जे हप्त्याचं वितरण आता सध्याच्या स्थितीला चालू आहे शेतकरी म्हणून, आता पुढील काही दिवसात एक ते दोन दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये महिला मंडळांचे ते पैसे येणार आहे शेतकरी फेब्रुवारी महिन्यातील, तर याच्यामुळे देखील काही ना काही जी तारीख आता पुढे लांबवण्यात येऊ लागली. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजने अंतर्गत होतं, बऱ्याच काही युट्यूबर्स म्हणू लागले की आज होणार उद्या होणार, तर असे काहीच नाही. शेतकरी अद्याप शासनाच्या माध्यमातून कोणताही निर्णय याच्या संदर्भात समोर नाही आला. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.